अमरावती लोकसभेसाठी रिपब्लिकन पक्ष गवई गटाकडून डॉक्टर राजेंद्र गवई निवडणूक लढवणार व तीन एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करणार अशी माहिती डॉक्टर राजेंद्र गवई यांनी माध्यमांशी बोलताना दिलेली आहे. वंचितने आमच्यासोबत यावं असं आवाहन सुद्धा यावेळी डॉक्टर राजेंद्र गवई यांनी प्रकाश आंबेडकर यांना केलेलं आहे. माझी गरज होती तेव्हा मला महाविकास आघाडीने वापरलं, आता दूर ठेवलं, याचा फटका त्यांना बसणार. राजेंद्र गवई यांनी यावेळी बोलताना महाविकास आघाडीवर सुद्धा टीका केलेली आहे.
हो, मी दिल्लीला गेलो होतो. खरगे साहेबांसोबत आमची सविस्तर चर्चा झाली. त्यांनी मला काही नेत्यांशी बोलायला सांगितलं. काँग्रेसच्या चिन्हाची अट होती, आम्ही ती मान्य केली नाही. त्यांनी बळवंत वानखडे यांना उमेदवारी दिलेली आहे. आम्ही रिंगणात आहोत. तीन तारखेला मी स्वतः रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या तर्फे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. माझी एक इच्छा राहील, परंतु बाळासाहेब आंबेडकरांना विनंती राहील की आपण एकत्रित लढवावं. जर त्यांना माझी उमेदवारी चालत नसेल तर त्यांनी उमेदवार द्यावा. पक्ष माझा पक्ष हा बाबासाहेब आंबेडकरांचा ओरिजिनल पक्ष आहे, त्यांनी मला ताकद द्यावी अशा प्रकारची विनंती आहे. बच्चू कडून सोबत सोबत सुद्धा चर्चा सुरू आहे, त्यांनी सुद्धा आम्हाला ताकद द्यावी अशी आमची इच्छा आहे. एम I am सोबत सुद्धा चर्चा आहे, फलदायी होईल असं वाटतं. तेव्हा तीन एप्रिल रोजी माझा उमेदवारी अर्ज तुम्हाला दिसेल. महाविकास महाविकास आघाडीचे उमेदवार पडणार. आम्ही एकदा रिंगणात उतरलो, कारण की या महाविकास आघाडीने मागच्या दोन वर्षामध्ये कोरोनाच्या नंतर ज्या ज्या काय पोटनिवडणुका झाल्या, देगलूरच्या झाल्यात, कसब्याच्या झाल्यात, पिंपरी चिंचवडच्या झाल्यात, सोलापूरची झाली, कोल्हापूरची झाली, त्यावेळेस त्यांना आमची गरज होती. मला अनेक ठिकाणी बोलावलं, आमच्या सोबत सभा झाल्या. आदित्य ठाकरे आणि माझ्या सभा झाल्या, नाना पटोले आणि माझ्या सभा झाल्या, अशोक चव्हाण तेव्हा इकडे होते, त्यांच्या माझ्या सभा झाल्या, अजित पवार सुद्धा इकडे होते, त्यांच्याने माझ्या सभा झाल्या, जयंत पाटील होते. म्हणजे तुम्हाला जेव्हा गरज होती तेव्हा तुम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला वापरला, आज तुम्ही त्यांना दूर ठेवलाय. याचा फटका महाविकास आघाडीला शंभर टक्के बसणार आहे.
आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.